तात्याची आठवण ज्यांना राहील, मला असं वाटतं की त्याची वाटचाल चुकणार नाही. आणि चुकली तर तो कोणी असला तर त्याला फटके बसल्याशिवाय राहणार नाही. जयाचे उचित करा तैसे,
जयाचे उचित
याहीपेक्षा याही प्रमाणापेक्षा मला असं वाटतंय, नाही भीड भार,
नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार, नाही भीड भार,
नाही
नाही भीड भार, नाही भीड भार. तुका म्हणे साना थोर, आ तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
मी खरं सांगतो की मी हा अभंग घेण्याचा आज धाडस केला. त्याच्या अगोदर हा अभंग मी कधी घेतलाच नाही. आणि तुम्ही जर पहिल्याने मला दिसले असते तर मी मग वेगळा घेतला असता. पण मला असं वाटतं की आपण सगळेजण आहोत. जगद्गुरू नाही, नामदेव महाराजांचा अभंग आहे. नामदेव महाराज या अभंगातून जो उपदेश करतात तो उपदेश सामान्याला केलेला उपदेश नाही, तर वैष्णवाला केलेला उपदेश आहे. उपदेशाचं असं आहे पहा, इकडे इकडे बसा ना, इकडे इकडे या, इथे या ना, इथे या ना, असं असं
ठीक आहे.
पहिले खुर्चीवर बसले, नंतर खुर्चीच्या मागे बसले.
आज्ञा आहे, अनुज्ञा आहे, अभ्यर्थना आहे आणि उपदेश आहे. मला असं वाटतं की लहान माणसाला जी केल्या जाते ती आज्ञा आहे आणि त्याने ती मानलीही पाहिजे. लहानाला केल्या.